तर उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकत्र येणार ही आशा नाही तर विश्वास आहे, असं मत ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी व्यक्त केलंय. mazya katyavar ते बोलत होते. मात्र हे दोघं कधीपर्यंत एकत्र येणार या प्रश्नावर ठोस उत्तर न देता लवकरच असं ते म्हणाले. ही मुलाखत आज संध्याकाळी नऊ वाजता आपण पाहू शकणार आहात माझा कट्टावर.
माननीय uddhav thackeray काल काय म्हणाले,
आम्ही आता एक अ, जाहीरच करू.
लोक maharashtraच्या मनात आहे ते होईल.
हम्म.
maharashtra राज्याच्या मनात काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि जेव्हा ते बोलतायत तेव्हा ते संकेत देतात. आमच्याकडूनच गेले, त्यांच्याकडे जे काही लोक आहेत त्यांना भीती वाटते, हे दोघे एकत्र आले तर आपलं काय होईल. ही ताकदच आहे ना, ठाकरे एकत्र येणं सगळे आणि एक नवीन ऊर्जा आणि ज्वाला निर्माण होणं ही ताकदच आहे. त्याची भीती तर अनेकांना वाटणार. जे गट निर्माण झाले आहेत बाहेर जाऊन आमच्यातले, हे सगळे गट जमीनदोस्त होतील, त्यांचं राजकारणातलं महत्त्वच संपून जाईल. दोन्ही बाजूनी जेव्हा दोन्ही विश्वास आहे,
आशावादी आहे, अजूनही आशावादी. अच्छा
विश्वास आहे.
अच्छा होणार म्हणजे.
आमच्यासारखे लोक फार सकारात्मक आहेत.
दरम्यान माझं काम करून मी मोकळा झालोय अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी दिली आहे.
अरे बाबा, जे बाळासाहेबांचा विचार ज्यांनी सोडून कुणाशी सोयरीक केली, जे बाळासाहेबांना कधी नको होतं त्यांच्यावर सत्तेसाठी खुर्चीसाठी तुम्ही गेला, तर मी त्याच्यावर काय बोलणार? आता बाळासाहेबांच्या नावाला ज्यांनी बट्टा लावलाय ते तुमच्या कट्ट्यावर येऊन असंच खोटं बोलणार.